नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावीच्या मुलांसाठी त्रिकोण व त्रिकोणांचे गुणधर्म हे प्रकरण या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. जर तुम्हाला त्रिकोणाचे प्रकार जे बाजूवरून आणि कोनावरून पडतात किंवा त्रिकोणाचे गुणधर्म कोणकोणते आहेत हे बघायचं असेल तर त्याचा जो व्हिडिओ आहे तो डिटेलमध्ये आपण बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे इयत्ता सहावीचे बाकीचेही धडे आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि तेही तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर्समध्ये आपण सरावसंच छत्तीस बघणार आहे. ठीक आहे, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. इथे बघा, खालील आकृत्यांचे निरीक्षण करा, कोनांवरून त्रिकोणांचे प्रकार लिहा. आता कोनांवरून त्रिकोणाचे प्रकार कसे ओळखायचे हेही आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या, जेणेकरून या जो प्रकार सराव संच आहे त्याला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सगळ्या म्हणजे कन्सेप्ट जे आहेत त्या तुमच्या क्लिअर होतील आणि तुम्हाला हा सराव संच छान पद्धतीने सोडवता येईल. ठीक आहे, तर बघा पहिला प्रकार कोणता आहे हेच बघायच्या आधी आता आकृतीचं ऑब्झर्वेशन केलं तर आकृती बघितली तर या ठिकाणी बघा हा चौक दिलेला आहे आणि ज्या वेळेला चौक असतो त्यावेळेला तिथं काय असतो तर नव्वद अंशाचा कोन असतो, बरोबर आहे. आता ज्या वेळेला नव्वद अंशाचा कोन येतो त्रिकोणामध्ये तर त्या त्रिकोणाला आपण काटकोन त्रिकोण असं म्हणतो. म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे पहिल्या प्रश्नाचं काय असणार आहे, त्रिकोण नाव लिहिताना पी क्यू आर दिलेला आहे म्हणून त्रिकोण पी क्यू आर हा डॅश त्रिकोण आहे. कुठला त्रिकोण असणार आहे या ठिकाणी तर काटकोन त्रिकोण आहे. ठीक आहे, दुसरा आता या ठिकाणी बघा ज्या वेळेला नव्वद अंशापेक्षा मोठा कोन असतो म्हणजे एकशे पंचवीस हा काय झाला मोठा झाला, कशापेक्षा नव्वद अंशापेक्षा, बरोबर आहे. मग त्यावेळेला आपण त्या कोनाला काय म्हणतो तर विशाल कोन असं म्हणतो, बरोबर आहे. म्हणजेच त्या त्रिकोणालाही आपण काय म्हणणार आहे तर त्रिकोण एक्स वाय झेड हा विशाल कोन त्रिकोण आहे. कुठला आहे, विशाल कोन त्रिकोण आहे, बरोबर आहे. आता त्याच पद्धतीनं ज्या वेळेला नव्वद पेक्षा छोटे कोन येतात म्हणजे तिसरी आकृती दिलेली आहे बघा इथं सत्तर, अठ्ठेचाळीस आणि बासष्ट असे कोन दिलेले आहेत, बरोबर आहे. आणि प्रत्येक कोन हा काय आहे तर नव्वद अंशांपेक्षा छोटा कोन आहे, म्हणून या त्रिकोणाला आपण काय म्हणणार आहे तर त्रिकोण एल एम एन हा काय आहे आपला लघु कोन त्रिकोण आहे. म्हणजेच काय असतं, जर नव्वद अंशाचा कोन असेल तर त्याला काटकोन म्हणणार आहे आपण, नव्वद पेक्षा मोठा असेल तर त्याला विशाल कोन त्रिकोण असं म्हणणार आहे आणि नव्वद पेक्षा छोटे कोन असतील तर त्याला लघुकोन त्रिकोण असं आपण म्हणणार आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, खालील आकृत्यांचे निरीक्षण करा, बाजूवरून होणारा त्रिकोणांचा प्रकार लिहा. आता इथे बाजूवरून, आता बाजूंवरून कसा ठरवणार तुम्ही, तर ज्या वेळेला बाजू ज्या असतात त्या बाजूंवर एक काही विशिष्ट प्रकारच्या खुणा असतात आणि त्या खुणा ओळखूनच आपल्याला काय करायचं आहे, तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा आहे हे आपल्याला सांगायचं आहे. आता खुणा म्हणला तर बघा इथे बघा ए बी सी हा आपला त्रिकोण आहे आणि प्रत्येक बाजूवर एकच लाईन ओढलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर बाजू ए बी बरोबर बाजू बी सी आहे आणि बाजू ए सी पण तेवढीच आहे, बरोबर आहे. म्हणजे सगळ्या बाजू या ठिकाणी काय आहेत, समान आहेत आणि ज्या वेळेला सगळ्या बाजू समान असतात त्रिकोणाच्या त्याला आपण समभुज त्रिकोण असं म्हणतो. म्हणून त्रिकोण ए बी सी हा कुठला त्रिकोण आहे, तर समभुज, ठीक आहे, त्रिकोण आहे. ठीक आहे. आता दुसरी आकृती बघितली तर यावरच्या ज्या खुणा आहेत त्या बघितल्या तर या ठिकाणी बघा एक आहे, इथं दोन आहे आणि इथं काय आहे आपल्या वेगळ्या म्हणजे तीन खुणा आहेत. म्हणजे प्रत्येक बाजू ही वेगळ्या लांबीची आहे. म्हणजेच काय झालं तर हा जो त्रिकोण आहे डी ई एफ हा काय असणार आहे, तर विषमभुज त्रिकोण आहे. विषम म्हणजे वेगवेगळ्या बाजू असलेला त्रिकोण आहे. म्हणजे त्याचं उत्तर काय असणार आहे आपलं, तर विषमभुज त्रिकोण आहे. ठीक आहे. आता तिसरा, तिसऱ्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी बघा यू व्ही आणि यू डब्ल्यू ची जी बाजू आहे त्यावरच फक्त दोन दोन खुणा आहेत. म्हणजे ह्याच्यावर पण दोन आहे, त्याच्यावर पण दोन आहे. त्याचा अर्थ असा होतो की यू व्ही बरोबर यू डब्ल्यू आहे, म्हणजे त्या दोन्ही बाजू एकमेकांना काय आहेत, समान आहेत. आणि ज्या वेळेला दोन बाजू त्रिकोणातल्या समान असतात त्याला आपण समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. म्हणजे इथं काय असणार आहे आपलं, समद्विभुज, ठीक आहे, समद्विभुज त्रिकोण असं म्हणतात. म्हणजे त्रिकोण यू व्ही डब्ल्यू हा समद्विभुज त्रिकोण आहे. तिसरा प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेला नाहीये, पुस्तकातून डायरेक्ट आपण काय करणार आहे, वाचणार आहे. तुम्ही तुमच्या पुस्तकातला तो क्वेश्चन वाचा म्हणजे तुम्हालाही समजेल छानपैकी. ठीक आहे. फक्त त्यासाठी लागणारी जी आकृती होती ती आपण या ठिकाणी काढलेली आहे, कारण आकृती काढली तरच तुम्हाला तो प्रश्न काय आहे हे लक्षात येईल. ठीक आहे. प्रश्न काय आहे तो पहिल्यांदा आपण बघूया. आकृतीत दाखवल्याप्रमाणे अविनाश आपल्या घराजवळ उभा आहे. आता हा अविनाश आहे, इथं त्याचं घर आहे. ठीक आहे. त्याला शाळेत जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, त्यातील कोणत्या मार्गाने गेल्यास कमी अंतर पडेल, कारण सांगा. आता या ठिकाणी बघा, जर घर इथं आहे, इथं शाळा आहे, तर शाळेला जाण्यासाठी तो कोणता मार्ग वापरेल आणि जवळचा मार्ग कोणता हे आपल्याला सांगायचं आहे आणि त्याचं कारणही आपल्याला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आता या ठिकाणी दोन मार्ग कुठले आहेत बघा, एक तर ए पासून सी पर्यंत तो डायरेक्ट जाईल, म्हणजे हा एक मार्ग झाला, आणि दुसरा मार्ग ए पासून तो बी कडे जाईल आणि बी पासून परत तो काय जाईल, सी कडे जाईल. पण या दोन्ही मार्गातला जवळचं अंतर कोणतं आहे हे काय आहे ते आपल्याला सांगायचं आहे. प्रश्न काय सांगितले, त्याला शाळेत जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, त्यातील कोणत्या मार्गाने गेल्यास कमी अंतर पडेल. ठीक आहे, तर आता गुणधर्म आहे, त्रिकोणाचा गुणधर्म काय सांगतो त्रिकोणाचा गुणधर्म, तर दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूंपेक्षा काय असते, मोठी असते, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय होणार आहे, एसी ह्या मार्गाने तर तो गेला तर तो काय असणार आहे, अविनाश, अविनाशच आहे का, हा बरोबर, अविनाशला शाळेला जाण्यासाठी एसी, बरोबर आहे, ए पासून सी अंतर कमी पडेल, एसी हे अंतर कमी पडेल, बरोबर आहे. आता कारण, कारण काय असणार आहे बघा, तर या ठिकाणी एसी हे जे अंतर आहे ते अंतर काय असणार आहे, लहान असणार आहे, कशापेक्षा, तर ह्या दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा, म्हणजे तिथं आले A B plus B C, म्हणजे ए बी अधिक बी सी आले, बरोबर आहे. म्हणजे जो गुणधर्म आहे आपला, तो गुणधर्म काय आहे सांगा, तर त्रिकोणाच्या त्रिकोणाच्या दोन बाजूंची बेरीज ही काय असते, राहिलेल्या बाजूपेक्षा मोठी असते, बरोबर आहे. म्हणून एसी हे अंतर काय असणार आहे, कमी अंतर असणार आहे, कशापेक्षा, तर ए बी अधिक बी सी पेक्षा. हा होता आपला तिसरा. आता जाऊया आपण चौथा. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. चौथ्या प्रश्नामध्ये काय सांगितलेले बघा, खाली त्रिकोणाच्या बाजूंची लांबी दिल्या आहेत, त्यावरून त्रिकोणाचा प्रकार लिहा. आता लांबी दिलेल्या आहेत, मगाशी काय दिली होती, आकृती दिली होती, आता इथं लांबी दिलेली आहे, लांबीवरून तुम्हाला ओळखायचं की तो त्रिकोण कोणत्या प्रकाराचा आहे. ठीक आहे, आता पहिली जर प्रश्न बघितला, पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघितला तर इथं बघा तीन सेमी, चार सेमी आणि पाच सेमी, प्रत्येक लांबी ही काय आहे, वेगळी आहे, त्यामुळं हा त्रिकोण काय असणार आहे, तर विषमभुज त्रिकोण असणार आहे. प्रत्येक लांबी, प्रत्येक बाजूची लांबी वेगळी असल्याने हा त्रिकोण काय असणार आहे आपला विषमभुज, म्हणजे प्रत्येक बाजू वेगळी आहे म्हणून त्रिकोण आहे. ठीक आहे. आता पुढचं बघा, यामध्ये बघा तीन पॉईंट चार सेमी, तीन पॉईंट चार सेमी आणि पाच सेमी, यामध्ये दोन ज्या त्रिकोणाच्या बाजू आहेत त्याची लांबी जी आहे ती समान आहे. म्हणजे जर दोन बाजू समान असतील लांबीला तर त्याला आपण काय म्हणतो तर समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. म्हणजेच इथं काय असणार आहे बघा, त्रिकोणाच्या दोन बाजूंची लांबी समान असल्याने काय असणार आहे, हा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहे. ठीक आहे. आता पुढचा म्हणजे तिसरा प्रश्न, यामध्ये बघितलं तर बघा चार पॉईंट तीन सेमी, चार पॉईंट तीन सेमी आणि चार पॉईंट तीन सेमी, म्हणजे प्रत्येक बाजू ही काय आहे या ठिकाणी, प्रत्येक बाजू समान आहे, बरोबर आहे, आहे म्हणून हा त्रिकोण काय म्हणतात त्याला, समभुज, म्हणजे समान भुजा असणारा त्रिकोण असं म्हणतात, समभुज त्रिकोण आहे. ठीक आहे. आता चौथं, चौथ्यामध्ये बघा तीन पॉईंट सात सेमी, तीन पॉईंट चार सेमी आणि चार सेमी, याचं उत्तर काय असेल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. आता बघूया पुढचा पाचवा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. आता या ठिकाणी बघा आपल्याला जो प्रश्न दिलेला आहे पाचवा, तो प्रश्न आपण या ठिकाणी लिहिलेला नाही, तर त्या प्रश्नासाठी जो लागणारा गुणधर्म आहे तो गुणधर्म लिहिलेला आहे. गुणधर्म काय आपला, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या लांबींची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा नेहमी काय असते, मोठी असती. हा गुणधर्म वापरूनच आपल्याला पाचवा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. ठीक आहे. त्यामुळे तो जो नियम आहे किंवा गुणधर्म आहे तो वरच्या साईडला मी लिहून ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्हालाही तो पाठ व्हावा आणि तुम्ही ते रिझन जे आहे ते रिझन्स तुम्हाला म्हणजे कारण म्हणतो आपण त्याला, ते कारण पण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे. तर बघा प्रश्न काय दिलेला आहे, त्रिकोण काढण्यासाठी खाली काही बाजूंच्या लांब्या दिलेल्या आहेत. ठीक आहे.
या लांबींच्या बाजू असणारे त्रिकोण काढता येतील का नाही ते ठरवा आणि कारण लिहा. ठीक आहे, आता या ठिकाणी जर पहिला प्रश्न आपण बघितला तर आपण आताच गुणधर्म काय बघितला तर दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूंच्या बाजूच्या पेक्षा काय असती, मोठी असती, बरोबर आहे. जर तसं असेलच तरच आपण काय करू शकतो, तिथं त्रिकोण काढू शकतो. आणि जर दोन बाजूंची बेरीज ही लहान होत असेल तर त्या ठिकाणी आपण त्रिकोण काढू शकणार नाही. ठीक आहे, आणि हाच गुणधर्म वापरून हे गणित आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी सोडवायचे आहे. आता पहिल्या गणितात बघा तर इथे बघा सतरा सेमी, सात सेमी आणि आठ सेमी दिलेले आहे, बरोबर आहे. आता पहिल्या दोन बाजूंची बेरीज केली म्हणजे पहिला गुणधर्म वापरला इथं, तर बघा सतरा अधिक सात बरोबर किती येतात आपले, सात आणि सात चौदा, हातच्याला एक म्हणजे चोवीस आले. पण चोवीस हे काय झाले तर आठ सेमीपेक्षा मोठे आले, म्हणजे हे गुणधर्मात लागू होतं कारण दोघांची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा मोठी आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघा नंबर दोन टाकून घेऊया आपण. या ठिकाणी बघा ह्या दोन बाजूंची बेरीज केली म्हणजे काय केले तर सात अधिक आठ केले तर आठ आणि सात किती होतात तर पंधरा होतात. आणि इथं आपला जो राहिलेली बाजू आहे ती किती आहे तर सतरा सेमी आहे, म्हणजे हे काय झाली, लहान झाली, त्यामुळे हे गुणधर्मात बसतं का आपल्या, तर नाही बसत. त्याच पद्धतीनं तिसरी बाजू पण काढून बघूया, म्हणजे सतरा अधिक आठ केले तर या ठिकाणी बघा सतरा अधिक आठ केले तर हे काय होतं त्यांची पंचवीस, बरोबर आहे. आणि पंचवीस हे काय आहे तर कुठले घ्यायचे सात, सात पेक्षा मोठे आहेत, म्हणजे हे गुणधर्मात बसतं. पण एक जो नियम आहे तो या ठिकाणी बसत नाही, म्हणून काय झाले बघा तर सात अधिक आठ हे काय आहे तर लहान आहे कशापेक्षा तर तिसऱ्या बाजूपेक्षा, म्हणून काय असणार आहे या बाजूंचा त्रिकोण काढता येणार नाही. ठीक आहे, आता त्याच पद्धतीने पुढचं बघितलं तर या ठिकाणी बघा पहिल्या दोन बाजू घेतल्या म्हणजे सात अधिक चोवीस घेतलं तर या ठिकाणी काय आले आपले तर सात, सात आणि चार किती होतात बघा अकरा, हातच्याला एक म्हणजे एकतीस आले, बरोबर आहे. आणि इथली बाजू किती आपली पंचवीस आहे, म्हणजे ह्या नियमात बसतो. ठीक आहे, देअरफोर दुसरं घेतलं आपण चोवीस आणि पंचवीस म्हणजे चोवीस अधिक पंचवीस घेतले तर या ठिकाणी बघा इथं आले नऊ आणि इथं आले चार, एकोणपन्नास आले. आणि हे काय आहे तर सात पेक्षा काय आहे मोठेच आहे, त्यामुळे या ठिकाणी पण हा जो नियम आहे इथला आपला गुणधर्म त्या गुणधर्मात बसतं, त्यामुळं इथं पण काढता येतो. आता तिसरा जो राहिलेला होता तो काय होता सात आणि पंचवीसचा होता, म्हणजे सात अधिक पंचवीस केले तर इथं बघा सात आणि पाच बारा, हातच्याले एक म्हणजे बत्तीस आले. आणि इथली जी बाजू होती ती किती होती आपली चोवीस होती, म्हणजे या नियमात पण बसतं, म्हणजे या दोघांची बेरीज ही काय आहे मोठी आहे राहिलेल्या बाजूपेक्षा, म्हणून काय असणार आहे या बाजूंचा त्रिकोण काढता येतो किंवा इथं गुणधर्मावरून गुणधर्मावरून असंही लिहिलं तरी चालेल, गुणधर्मावरून या बाजूंचा त्रिकोण काढता येतो किंवा हे जे रिझन आहे ते इथं लिहिलं तरी चालेल. आता बघूया तिसरा, पाचव्यातलाच तिसरा प्रश्न बघतोय आपण, प्रश्न पाचवा, त्यातला तिसरा प्रश्न नऊ सेमी, सहा सेमी आणि सोळा सेमी दिलेला. आता दुसऱ्या पहिल्या दोन बाजू घेतल्या तर बघा नऊ अधिक सहा घेतले तर पंधरा आले आणि हे पंधरा जे आहे ते काय आले सोळा पेक्षा लहान आहे, म्हणजे इथं नियम लागू होणार आहे का आपला, नाही होणार आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघा सहा अधिक सोळा केले तर या ठिकाणी काय होईल आपले सहाचा बारा हाताला एक दोन बावीस आले आणि हे काय आहेत तर नऊ पेक्षा मोठे आहेत, इथं नियम लागू होतो आपला. आणि त्याच पद्धतीनं सहा म्हणजेच नऊ अधिक सोळा केले तर या ठिकाणी किती होतात तर पंचवीस होतात, जे की सहा पेक्षा मोठे आहेत, इथं पण नियम लागू होतात. पण जे पहिली अट आहे त्यामध्ये नियम आपला बसत नाही, म्हणजे गुणधर्मात ते बसत नाही, म्हणून काय असणार आहे तर नऊ सहा आणि सोळा सेमी चा त्रिकोण काढता येणार नाही. ठीक आहे, कारण काय आहे आपलं तर नऊ अधिक सहा किती आले पंधरा, जे की तिसऱ्या बाजूपेक्षा छोटा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला त्रिकोण काढता येणार नाही. आता पुढच्या प्रश्नात बघा इथं आठ पॉईंट चार, सोळा पॉईंट चार आणि चार पॉईंट नऊ दिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच इथे बघा आठ पॉईंट चार अधिक सोळा पॉईंट चार केले तर बघा चार आणि चार आठ आले, पॉईंट दिला, इथं आठ आणि सहा किती होतात आपले चार, हातच्याला एक आले म्हणजे इथं आले परत दोन, चोवीस पॉईंट आठ आले आणि चोवीस पॉईंट आठ हे काय आहे तर चार पॉईंट नऊ पेक्षा मोठं आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं ह्या दोघांची बेरीज केली तर सोळा पॉईंट चार अधिक सोळा पॉईंट चार अधिक चार पॉईंट नऊ केले तर इथं बघा नऊ आणि चार तेरा, हातच्याला एक आले, इथं बघा सात चार दहा आणि एक अकरा, हातच्याला एक आणि इथं आले हे म्हणजे एकवीस पॉईंट तीन आले आणि एकवीस पॉईंट तीन हे काय आहे तर आठ पॉईंट चार पेक्षा मोठा आहे, इथं पण आपला नियम लागू होतो. आणि तिसरं म्हणजे राहिलेलं जे आहे ते काय आहे आपले आठ पॉईंट चार अधिक चार पॉईंट नऊ बरोबर किती होतात बघा नऊ आणि चार तेरा, हातच्याला एक, आठ आणि चार बारा आणि एक तेरा, तेरा पॉईंट तीन आलेले आहेत आणि तेरा पॉईंट तीन हे काय आहे तर सोळा पॉईंट चार पेक्षा लहान असल्यामुळं हा याचा काय करता येणार नाहीये, त्रिकोण काढता येणार नाही. गुणधर्मावरून त्रिकोण काढता येणार नाही. ठीक आहे, पाचव्यातला पाचवा प्रश्न बघतोय, ज्यामध्ये बघा पंधरा सेमी, वीस सेमी आणि पंचवीस सेमी दिलेला आहे. म्हणजे पहिल्या दोन बाजूंची बेरीज केली तर इथं बघा पंधरा अधिक वीस केले तर किती होतात हे पाच आणि हे पस्तीस, म्हणजे हे काय झाले पंचवीस पेक्षा, म्हणजे तिसऱ्या बाजूपेक्षा मोठे झाले, बरोबर आहे. नंतरच्या दोन बाजू म्हणजे वीस अधिक पंचवीस केले तर या ठिकाणी बघा हे पाच आणि हे चार पंचेचाळीस, हे पंधरा पेक्षा काय आले मोठे, म्हणजे तिसऱ्या बाजूपेक्षा मोठे आले. आता राहिलेल्या दोन बाजू कुठल्या आहेत आपल्या, तर पंधरा अधिक पंचवीस केले तर पाच आणि पाच दहा, हातच्याले एक, तीन आणि एक चार, चाळीस झाले आणि चाळीस हे राहिलेल्या तिसऱ्या बाजूपेक्षा मोठे आहे. म्हणून काय असणार आहे, ह्या बाजूंचा त्रिकोण काढता येईल. ठीक आहे, आता पुढचं, आता या ठिकाणी बघा बारा, बारा आणि सोळा दिलेले. पहिल्या दोन बाजू काय आहेत आपल्या, तर बारा अधिक बारा घेतलं तर इथं आले चोवीस आणि चोवीस म्हणजे राहिलेले तिसरी बाजू त्याच्यापेक्षा ती चोवीस काय आहे मोठी आहे. नंतरच्या दोन बाजू घेतल्या म्हणजे बारा अधिक सोळा घेतले तर या ठिकाणी बघा आठ आले आणि इथं अठ्ठावीस आले, अठ्ठावीस हे बारा पेक्षा काय आहेत मोठे आहेत, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं पहिली आणि शेवटची बाजू घेतली तर तीही अठ्ठावीस येते आणि तीही काय येते तर बारा पेक्षा मोठी येते. म्हणून या बाजूंवरून म्हणजे गुणधर्मानुसार काय येईल तर या बाजूंचा त्रिकोण काढता येईल. ठीक आहे, या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, त्याच पद्धतीने इयत्ता सहावीचे बाकीचेही लेसन्स आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेसनमध्ये, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. Thank you.